Sambhajinagarमध्ये राजकीय वर्तुळातील दोन दिग्गजांची भेट झाली आहे. मनसे नेते प्रकाशजी महाजन हे शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्या भेटीला आलेत. आज तुम्ही भेट घेतली आहे, भेटीचं कारण काय आहे?
कारण काहीच नाही, भावाभावात प्रेम होतं, काही काळ थोडा दुरावा होता, या विरहामुळं आमचं प्रेम अजून वाढलं. खैरे साहेब मला खूप सिनियर आहेत, आमचे लोकसभेचे ते खासदार होते, राज्यात मंत्री होते आणि एक पापभीरू सरळ मार्गे जाणारी व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती आहे. मी स्वतःहून मध्यंतरी ते माझ्या भेटीला येऊ लागले, पण मी म्हणलं मी आज स्वतःहून तुमच्या घरी येतो आणि मी आज त्यांच्या भेटीला आलो. आम्हाला दोघांनाही म्हणजे आम्हा सगळ्यांना मिळून हिंदीच्या सक्तीविरुद्ध एक मोर्चा काढायचा आहे आणि मग त्याची थोडी बहुत चर्चा, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मग मी इथं आलो.
खैरे साहेब एकीकडे, राजसाहेब आणि उद्धव साहेब तिकडे एकत्र येत आहेत मोर्चासाठी आणि त्यात तुम्ही दोघे एकत्र आलेत. युतीचे संकेत आहेत.
अर्थातच दिसून येतं सगळं, पण <clears throat> Thackeray परिवार आज महाराष्ट्राला खूप मोठी दिशा दाखवणार. हा सगळ्यात जास्त आनंद महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, मराठी माणसांना आहे, मुंबईत तर आहेच आहे. आणि म्हणून हा एक खूप मोठा नवीन त्या ठिकाणी खूप मोठं जबरदस्तपणे असं वातावरण बदलेल असं संकेत आहे.
पण marathi मुद्द्यावरून आता दोन्ही मोर्चा काढताय. मुद्दामून महाराष्ट्रात हिंदी सक्ती केल्या जाते का आणि याच्या मागे कारस्थान काय आहे?
नाही, हिंदी सक्ती करायला न पाहिजे. साधारण त्या वयात मुलांना आपण कोणचे विषय घ्यावे कोणचे घेऊ नये याचं एवढं काही ज्ञान नसतं, मग पालक त्यांना सांगतात. आणि दुसरी गोष्ट अशी, या वयात दोनच भाषा असल्या पाहिजेत हे आमचं म्हणणं आहे, आमच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, सक्तीच्या हिंदीच्या विरोधात आहोत आम्ही. आणि ही हिंदीची सक्ती ही आत्तापुरती मर्यादित नाही, एकंदरीत या सक्तीमुळे marathi संस्कृतीवर, marathi भाषेवर आणि पर्यायाने महाराष्ट्रीयन माणसावर याचा खूप विपरीत परिणाम होणार आहे. म्हणून पुढच्या भविष्याचा विचार करून आणि marathi भाषेच्या संवर्धनासाठी म्हणून हा आम्ही विरोध करतोय. हिंदी भाषेला आमचा विरोध अजिबात नाही.
जर तुमची युती झाली तर महानगरपालिकेमध्ये नक्कीच तुमचे एक प्रबल राहील का दोघांचं?
हे पहा, ही युती व्हावी याच्याविषयी महाराष्ट्रातले सर्व थरातले लोक फार उत्सुक होते, खूप त्यांची इच्छा होती. कारण गेल्या काही वर्षात जे महाराष्ट्रात राजकारण होत आहे त्या राजकारणाला सुरुवातीला जरी लोकांनी चांगला प्रतिसाद दिला असला तरी आता लोक त्या राजकारणाला कंटाळले, त्यांना उबग आला तशा राजकारणाचा. फोडाफोडी करणं, पक्ष फोडणं, ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांनाच पक्षाच्या बाहेर काढणं, हे सगळं जे राजकारण चाललं त्याला जनता विटलेली आहे. महाराष्ट्रातली जनता अशी नाही आहे. म्हणून महाराष्ट्रातली जनता ठाकरे परिवाराकडं, ठाकरे ब्रँडकडं मोठ्या अपेक्षेनं पाहते. आणि आज मला वाटतं ग्रामीण भागातल्या सगळ्या किंवा महाराष्ट्रातल्या जनतेच्या तपश्चर्येचं हे फळ आहे की आज दोघं एकत्र येऊन पुन्हा ठाकरे ब्रँड हा पहिल्यासारखा या महाराष्ट्राच्या राजकारणात पाहिजे.
खैरे साहेब, काही महिन्यांवर महानगरपालिकेच्या निवडणूक आल्या आहेत. संभाजीनगरात शिवसेनेचं एक हाती वर्चस्व महानगरपालिकेत राहिलेलं आहे. जर मनसे तुमच्या सोबत आली तर काय फरक पडेल?
नाही, उलट चांगलं आहे. <clears throat> आम्ही सर्व ठाकरे परिवाराशी संबंधित असणारे सर्व कार्यकर्ते त्यांना आनंद होईल, आनंद होतो आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की खूप चांगलं वातावरण निर्माण होईल आपल्या संभाजीनगरचं, कारण संभाजीनगर वासियांना हे पाहिजे, ह्या इथल्या मतदारांना हे पाहिजे. आणि हे मतदार इथले जे आहेत ते शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट मतदार आहेत. त्यामुळे <clears throat> आणि इथे जे काय दंगली बिंगली होत होत्या, खूप मारामाऱ्या होत होत्या, हे होत्या, फक्त शिवसेना प्रमुखाचा पदस्पर्श 1988ला लागला आणि सगळं थांबलं. म्हणजे जे काही रजाकारी वितरण त्यावेळेस होती किंवा बाकीचं काही असेल हे सगळं सगळं थांबलं आणि गुन्ह्या गोविंदाने सर्वजण त्या ठिकाणी नांदायला लागले. हे महत्त्वाचं आहे. MIM आल्यानंतर मात्र त्या ठिकाणी 28 वर्षानंतर परत दंगली विंगली सुरू झाल्या आणि त्याला कारणीभूत म्हणजे मी तर नेहमी म्हणत असतो, MIM ही भाजपची बी टीम आहे आणि त्याचं अंतुज्ञाचं राजकारण आहे. आता या सगळ्या राजकारणाला, फोडाफोडीचं राजकारण, तोडातोडीचं राजकारण, या सगळ्या राजकारणाला ठाकरे बंधू हे दाखवून देतील महाराष्ट्राला. महाराष्ट्र सुदाम सुदाम करून दाखवले. marathi माणूस पुढे आला पाहिजे ही भूमिका त्यांची आहे.
नक्कीच हे दोन्ही दिग्गजांचं म्हणणं आहे की राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र यावे ही सर्वसामान्यांची इच्छा आहे आणि ती आमची सुद्धा इच्छा आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.